काय मग राणी बरे का? ही राणी हसली गे बाई, बिचारी आली की बापू कुठे गेला म्हणती या. काय करायचं या बापूला कुठं लावायचं का माहिती. घेऊन जा बरं का बापू.
हळू बोला की मी बाजू मी बाजूलाच उभा आहे, केवढं जोरात बोलते.
कुठे गेला कुठे गेला बापू? हो का गो बापू हो इकडे घे.
ए बापू, इकडे या. इकडे या.
आता येतोय विधी.
मी चॉकलेट आणलंय मोठं तुला, इकडे या.
काय
ओ इकडे या की, इकडे या की दोन मिनिटं. या माझ्या
काय दादा बरं आहे? आप्पा दादा नाही आप्पा तुमचं मंत्र मी म्हणलं आता माझं चालू करते.
आम्ही बंद केलं. मग तुमचं विषय हार्ड.
बरं आहे का? हा क्रेडिटचं कार्ड असंच का?
आप्पाच्या
मला काय एवढं येत नाही व.
सगळे मी आप्पाचा विषय हार्ड एवढं.
ओ सामा दादा काय पाहताय अहो तुम्ही असं ना असं तुरु तुरु नुसतं.
अहो आता नवीन प्रॅक्टिस तुमच्याकडनं शिकायची या.
कशाचे कशाचे?
हा ती वरडा या.
माझ्या कानात वरडला तुम्ही आता मला काय बोला येत नाही.
बदला घेतला, बदला.
बदला घेतला.
म्हणलं ती शिकायचंय.
सापडलं फायनली.
मी काय म्हणतोय, आता एवढ्या लांब आलोय, मला काय लय अपेक्षा नाही, फक्त तुमच्यासारखं वरडा मराठ्या बायकोला शिकवलं तरी पाहिजे.
हा बोला. हा नाही नाही नाही. अरे तुमची बायको जन्मात बी वरडायची नाही या.
वरडते वरडते वरडते.
वरड का
आता काय बोलल्या व? काय बोलल्या ते तुमच्या बायको?
कोण? मग अशी लय जणांनी मला प्रश्न विचारले, पण आजपर्यंत कोणाला कळलं नाही आणि तुम्ही शोध लावायला लागला. काय गाड्या अवघडच आहे.
असं नसतंय करायचं, असं नाही करायचं.
काय इकडे बघा, ती जरी म्हणली ना येऊ का येऊ का म्हणले तरी तुम्हाला सांगतो, तुम्ही तिथंच बघत बसणार ती काय म्हणली काय म्हणली. मग ती
अ प्रियंका वहिनी जरा दोन भाकरी जादा खा जावा, लय मोठ्या आवाज काढ जावा, हे कान फुटलं पाहिजे तर.
आमच्यासारखा आमच्यासारखा.
हा आपल्या दोघे सारखा.
माग सारखा समजे समजे माग सारखा, आणि तुझी झलक दाखव का, समजे माग सारखा सारखा समजे
हा सर बघा चला बोला, एका शब्द बोला फक्त.
जरा माग.
बिचारीला चांगले उभा राहिली होती का नाही?
लावले बरोबर.
इंग्रजी शिकली, thank you म्हणा आता ती.
अगं बाया मला काय येत नाही.
काय घेऊन बसला तुम्ही?
Thank you म्हणायला शिकले, thank you.
रातच्या दरनं लिहू लिहू देतोय तिला.
अरे देवा देवा देवा, thank you spelling काय असते बा?
हा ती तिलाच विचार.
नाही नाही तुम्हाला होय पूजा गेली कुठं?
पूजा शिकली welcome म्हणाय. हा हाय की तिकडं. पण निलेश दादा
निले जाते होता
नाही दाखवलं.
कुठे आहे ती?
तिने दावाय चालली गाडी.
चालला होय.
जायचंच नाही.
किती वेळ? माझ्यात राहिली दहा टक्के चार्जिंग, दहा टक्के चार्जिंग राहिली, दोन फोटो घ्यायचे होते. लाईट नाही ना.
लाईट लय वाढव गेले पण.
हा.
तुमचं काय मग बरं आहे का? या जावा घ्या या जावा.
हो, तुम्ही असा कॅमेरा धरा.
हा थोबड दिसलं म्हणजे बस झालं.
मी पहिल्यांदाच आले, काहीतरी कार्यक्रम निघला म्हटलं चला भेटून
होय.
पण मी काय म्हणते माहिती का,
तर यावं.
हा बोला.
तिला आता येताना रस्ता दाखवला, तिला म्हणलं आता तू तुझ्या तुझ्या मनानं कधी पण ये.
मग काय त्यांनी आलंच पाहिजे त्या.
हा मग काय रस्ता रस्ता पण असा आहे परफेक्ट ध्यानात राहायचा आहे,
नाही मी येणार.
मग काय हवं
नाही नाही,
अजिबात वळणाचा
वर्ण नाही ते काय नाही, असा रस्ता झाला असं जायचं.
हा सरळच रस्ता आहे.
मी असा फिट केलाय.
आव, या तळ्यापाशी आल्यावर रस्ता सगळा संपतोय, तळ्यात जातोय का काय काय माहिती वाटलं रस्ता कुठे नाही.
असं वाटलं मगाशी तसंच. ती गाडी एक तळ्यात वर आली, मला वाटलं पाण्यातनं जाते काय की गाडी, आता आता काय खरं नाही म्हणलं आता गाडी.
चला हिकडली मदत, हिकडली जरा हे घेऊया.
म्हणलं रस्ता सापडतोय का नाही काय.
बरं आहे का तुमचं?
बरं एकदम बरं आहे.
पोटाला अन्न पाणी आहे का?
दिलं तर मिळेल, खाल्लंच नाही. दिलं तर मिळणार आहे.
आयो हे जेवलं वाटतंय तुम्ही दोघं राहिला या.
तुमच्या संग जेवण आम्ही राहिलोय.
भाजी होते वा निवड दावा गेले त्यामुळे जरा आ चक्कर यायला लागली.
चक्कर लागली आम्हाला. हा उभा राहून
मग चहा पाजला घ्यावं मागा तुम्हाला मी.
मग त्याच्या होते वे काय दावा.
अहो चहा किती मोठा आहे, जेवणापेक्षा मोठा आहे.
नाही नाही, चहा सकाळी दिलेला आहे, आता चार वाजले ते.
हा तरी बी अजून पाहिजे तुम्हाला.
आपल्या शेजाऱ्याने बांधकाम काढलंय, ते अडथळा आणायचा आहे. मी तुम्हाला अर्जच करणार होतो,
त्या शेजाऱ्याला वीस तोळा घे म्हणा येते मग मी.
मी तुमच्या नावाचा अर्जच करणार होतो. म्हणलं थांबा आमचा पट्टे येतोय म्हणजे
बांधकाम बंद, बांधकाम जाग्यावर बंद.
बांधकाम बंद बंद, जरा आडवाच येतोय. मग
आता आमच्या घरातले जे सोनं घेतलंय तुमच्याकडे काय सोनं घ्यायची ती मला, म्हणून मी इथंच बरी.
काय
त्यामुळे मला काय कुठं नको. हाय का नाही होताय बरोबर आहे का नाही माझं?
बरोबर आहे.
नाही त्या प्रियंका वहिनीला दोन चार शब्द बोलायला तर ते घेते राव समजून.
ते उद्या सभा आहे ना,
उद्या
आणि ती पण इंग्रजी.
इंग्रजीत आहे का? अगं बय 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 बरं आहे का?
अगं तुझा भाव वाट बघत बसलाय.
आता तुम्ही बसला एवढं मोठं, माझी काय गरज लागते भावाला तर आणि दाजीला तर. होय बाबा बरं आहे का नाही?
बोला बरं बरं.
काय बरं आहे का मामा? सगळ्याला एकाच कॅमेऱ्यात घेता. आणि तर दादा तुम्ही ओळखलं असेल बघा, त्या कडच बघा, चपलीवाले दुकानदार आहेत, गुरु कलेक्शन, गुरु फुटवेअर.
रुकले की नाही गुरु फुटवेर. हा
तरी मी म्हणलं असं कसं दिमाग झालं माझं.
इकडे या की.
औ
येताना मला कुत्र भुकला, अक्षरशः माझा अपमान झाला इकडे.
आता काय कसं करायचं वा?
मी पण त्याला म्हणलं तुझी आई कुत्री, तुझा बाप कुत्रा, खानदान कुत्र, पण मी कुत्रा नाही. मी नसतोय होय तेव्हा.
अरे दादा तुम्ही एवढं हसवलंय, माझ्या डोक्यात गरगर करायला लागले.
भुकलं म्हणा साक्षात मला मला भोकव आणि ती भोकाव
आणि तुमच्यासारख्या माणसाला या कामातून माघारी गेला असता हो.
ते काय करून रे? आणि घे गाडीत ना कुत्र्याला दिसत माणूस कोण आहे असं त्याच्यामुळे ओळखलं नाही.
झालं झालं असं झालं असं बघा. त्या प्रियंका वहिनीला थोडं बोलायला असं गेलं असतं कुत्र.
पण ते कुत्र होतं कुणाचं ते विचार केला
त्यांनी कशा कोणाचं
बायकोमुळे ग बसलो, बायकोने डोळं दिसत म्हणून ग बसलो.
का?
नाही नाही बायकोचा दरारा पाहिजे बरं का थोडा जर, नाही तर नवरे टकुरे बसते. तुम्ही बी इथं घेऊ नका, हातातच राहिलं पाहिजे.
हे बाजाराला बांधून ठेवलंय,
भारी आहे मग तुमचं.
आता शिक मी मोकळा झालोय.
माझ्या आईनं सांगितलंय मला.
कशाचं मोकळं आहे तुम्ही?
काय
प्रियंका वहिनी सांग का एक शब्द सांग का? नाही सांग.
काय पडतो कशाला खातो आगे मारताय. हा, कालच उचलून फेकले मला तिने. घसरलं होतं कालच, माहित आहे का?
पुण्यात हिंजवडीमध्ये.
काही बिचारी बोला ना आम्हाला.
आयो
काय मग मॅडम, बरं आहे का?
बरे बरे बरे, तुमचं कसं काय, बरं आहे का?
आमचं बरं आहे, आमचं बरं आहे.
काय
हे आमच्या दीदी बघा, अण्णाची माझ्या मावस भावाची मुलगी आहे.
होय का?
हम्म, हे ते मावस भाऊ तिकडे आहे. गॅरे गार खाल्ली का? गॅरे गार तुम्ही एवढं कसं काय लागलं हो तुम्हाला?
नाही नाही, नको नको. ते काय पडलेलं मध्ये त्या पूजेला गेलं.
काळं पडलं हो. बरं आहे का मग?
बरं आहे की.
तुमची तब्येत लयच कमी आहे हो.
बरं जाऊ द्या की, मी दिलेलं गिफ्ट आवडलं का?
माझ्यापाशी हातात दिलं का माझ्या तुम्ही गिफ्ट?
आताच नाही, त्या दिवशी.
मग हो, आवडलं आवडले. अशातूनच आहे ते, अशातूनच आहे वेगळे.
हा नाही, ही वेगळी आहे, ती वेगळी आहे, हा.
मी अजून कुठल्या शिवाय टाकलं नाही का, त्यामुळं अं, अजून टाकलं.
होय, मला वाटलं आज पूजेला घालचाल तुम्ही.
पूजाला मी आईची पण घातली नाही. हे आता वहिनी खवाळ्या म्हणून एवढं त्याला नाही घालत नाही मी. काय वहिनी, आमटी आपली शिजली का नाही? बघा बरं, गाला जाळ नाही तर माणसं जेवाय बसली म्हणजे आमटी व्हायची म्हणावं लागेल. नाही अजून उकळली.
ती पोरं दिसतात बरं. आम्हाला रस्ता गावला, आनंद आहे. जणू काय कैदी आता जे याला पाच वर्षात सोडलाय. असं इकडं तिथं गाडी थांबली, त्यासाठी थांबली. गाड्या
होय सोमा दादा, ओ सोमा दादा, तुम्ही आता त्या ह्याला म्हणते ते साताऱ्याकडे बघा, महाबळेश्वर आहे, तिकडे जा फिराय, रस्ता लय भारी आहे इथं.
त्यातलं बायकोची परमिशन शिवाय नाही बरं का.
अय प्रियंका वहिनी, एवढ्या दादाला तुम्ही अहो मुठीत घेतलं ते सारखं शब्द कधी भेटतात तुम्हाला, ते पण तुम्हाला आता कसं व्हायचं?
एवढ्या मोठ्या आवाजात का बोलताय? चक्कर फिकर यायची तिला, पाय यायची बीची ती परत त्याला.
बावड्या, होय बावड्या, मग असं पायाचं सांग की, मी तर ओरडतच पायाचं त्या दुकान दुकानात गिफ्ट गिफ्ट घेताना पाय ती.
काय झालं पाय?
हा, ते दुकानात गेलतो गिफ्ट घ्यायला, तिथं त्यांचं नकली पुतळं होतं, ते तुटलेलं, त्यांनी पकत उलट पाय टाकलं.
हं. हं, हं.
हे गिफ्ट आम्ही इकडं बघतो, ही सूज गेली गेली. दुकानदार गिफ्ट टाकून समजी गेली, दुकान काय झालं मला तिथं दाखवतो पायाचा. त्या दुकाना उलट ती म्हणला थांबा थांबा, काय पाणी पाणी.
अहो ताई ऐक की,
अहो म्हणला ती नकली आमचं पुतळं दुकानात
हम्म, बोला.
काय झालं माहितीये का?
म्हणला ते तुटलेलं त्या बॉक्सात घातलेलं
हा.
मला आले आणि मला म्हणले, अहो ताई तिथं बघ पाय कसं होतं उलट.
मोठा म्हणली हे तर मोठं.
मी बी मेली. त्याच्यामुळं
असू द्या व, माझी लय गरीब आहे की व, माझी बहीण असू द्या की व. सगळे माझ्या बहिणीला चिडवता या.
अहो दाजी ऐका की, अ दाजी मला ओढत काढलंय तर बाहेर कोपऱ्यात.
दाजी गेलं. वहिनी झाले नाही तर भजी झालं. माझ्या वहिनीने भजी केलेलं आहे बघा. दोन दोन काय ह्याच्यात का बरं तेल ठेवलं?
उरकायचं कवा, लय मोठं हाय. थोडा उशीर झालाय, थोडा टाइम.
होय.
बर.
तो भाजीचा काढला.
होय होय, सगळे काढलं, सगळी एकदाच घातली.
तुम्ही आता व्हिडिओ चालू केला का?
हो, आता केला एक व्हिडिओ करते का आता एवढा.
ए, अन ते हातात देऊन एक व्हिडिओ करत जा.
होय होय.
मग काय घड्या राहील तुझं देखत.
बर बर.
ते गेली का दोघं?
कोण दोघं? हा घे. निवत जाऊन येते ती आता ती. लगेच जेवाय बसायचं आणि आजच्या दिवस राहायचं. कसं राहायचं?
दूध शिजवायचं.
आई तू जायचंय का?
जायची की मी.
मग आताच निघ. चल बर तू, तू वाट धर बर तू. आई आई वाटच धर तू.